नमस्कार मंडळी, Vibhuti Darshanमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मकर संक्रांती झाल्यानंतर लगेच सर्वांना चाहूल असते ती रथसप्तमीची, कारण मकर संक्रांतीचे हळदी कुंकवाचे जे कार्यक्रम असतात ते रथसप्तमीपर्यंत असतात आणि रथसप्तमीच्या नंतर जे काही पुढे सण उत्सव किंवा जे काही महत्त्वाचे दिवस येत असतील तर ते साजरे केले जातात. तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये रथसप्तमीविषयीची संपूर्ण माहिती. रथसप्तमी का साजरी करावी, कोणी साजरी करावी आणि रथसप्तमीचे विशेष महत्त्व काय आहे आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये रथसप्तमी का साजरी केली जाते याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मकर संक्रांतीचा सण हा जानेवारी महिन्याच्या 14 किंवा 15 तारखेला येत असतो. दरवर्षी 14 जानेवारीला मकर संक्रांती येते आणि यावर्षी मकर संक्रांती ही 15 जानेवारीला आली होती आणि मकर संक्रांती ही यामध्ये सर्व स्त्रिया हळदी कुंकवाचा कार्यक्रम किंवा वाणं देण्याचा कार्यक्रम हा रथसप्तमीपर्यंत करतात. तर यावर्षी रथसप्तमी ही 16 फेब्रुवारीला येत आहे. आपल्या हिंदू कॅलेंडरनुसार रथसप्तमी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला साजरी केली जाते आणि म्हणून यावर्षी माघ महिन्यातील सप्तमी तिथी ही फेब्रुवारी महिन्याच्या 16 तारखेला आलेली आहे. तर 16 फेब्रुवारीला रथसप्तमी साजरी होत आहे. रथसप्तमीला भानुसप्तमी किंवा अचला सप्तमी या दोन नावांनी सुद्धा ओळखले जाते. घरामध्ये सुख, समृद्धी आणि संपत्तीत वाढ व्हावी तसेच निरोगी आयुष्यासाठी या दिवशी सूर्यदेवाचे पूजन केले जाते. आणि विशेष म्हणजे या दिवशी महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांतीपासून जे हळदी कुंकवाचे कार्यक्रम सुरू होतात ते रथसप्तमीपर्यंत चालतात आणि रथसप्तमीपासून ते बंद होतात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंतचा जो काळ असतो दरवर्षी हा वेगवेगळा असतो. यावर्षी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी महिलांना खूप सारा वेळ मिळालेला आहे, तर त्यामुळे यावर्षी हळदी कुंकवाचे कार्यक्रम पूर्ण रथसप्तमीपर्यंत महिलांनी केलेले आहे. तुमच्याकडे हळदी कुंकवाचे कार्यक्रम होतात का, तर नक्की तुम्ही मला कमेंट्स करून सांगू शकता. आणि याच काळामध्ये ज्यांचे नवीन लग्न झालेले आहे अशा जोडप्यांचा तिळव्याचा कार्यक्रम सुद्धा केला जातो. आणि छोटे मुलं जे घरातील छोटे 5-6 वर्षापर्यंतचे जे मुलं असतात तर त्यांचं बोरन्हाण केलं जाते. हा व्हिडिओ जो कोणी बघत असेल तर अशा लोकांनी नक्की तुमच्याकडे अशा प्रकारचे कार्यक्रम होतात का, तर कमेंट्स करून मला नक्की सांगावं. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी ही 15 फेब्रुवारीला सकाळी 10 वाजून 12 मिनिटांनी सुरू होईल आणि 16 फेब्रुवारीला सकाळी 8 वाजून 54 मिनिटांपर्यंत राहणार आहे. त्यामुळे रथसप्तमीचा दिवस हा 16 तारखेला साजरा होणार आहे आणि या दिवशी दोन योग जोडून आलेले आहे. पहिला योग म्हणजे ब्रह्मयोग आणि दुसरा योग म्हणजे इंद्रयोग. धार्मिक मान्यतेनुसार महर्षी कश्यप आणि देवी अदिती यांच्या पोटी सूर्यदेवाचा या दिवशी जन्म झाला होता, त्यामुळेच या दिवसाला रथसप्तमी म्हणतात. आणि श्री भगवान विष्णू सूर्यनारायण हे भगवान विष्णूचे एक रूप आहे आणि पृथ्वीवर जीवन केवळ सूर्यदेवतेमुळेच अस्तित्वात आहे, म्हणून या दिवशी हिंदू धर्मातील लोक सूर्यदेवाचे पूजन करतात, सूर्यदेवाला अर्घ अर्पण करून सूर्यदेवाचे नामस्मरण करतात, त्यासोबतच सूर्यदेवाच्या मंत्राचा जाप करतात, जेणेकरून सूर्यदेवाची कृपा ही त्यांच्यावर राहील. आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सूर्याला आत्मा म्हटलेला आहे. स्वतः म्हणजे सूर्य जो प्रत्येक व्यक्ती या पृथ्वी तलावर असेल तो सूर्याचं प्रतीक आहे. तर प्रत्येक व्यक्तीसाठी आणि प्रत्येक पृथ्वीवरील जीवजंतूसाठी सूर्य किती महत्त्वाचा आहे, तर त्यामुळे या दिवशी आपल्या हिंदू धर्मातील लोक हे सूर्यदेवाचे खूप जास्त प्रमाणात पूजन करतात. धार्मिक मान्यतेनुसार रथसप्तमीचे महत्त्व असे आहे की असे म्हणतात, सूर्यदेव या दिवसापासूनच आपल्या रथामध्ये 7 घोड्यासह संपूर्ण उत्तर दिशेला प्रवास करतात आणि उत्तर दिशेला प्रवास करत असल्यामुळे हे 7 घोडे सूर्यलोक, नक्षत्रलोक, ग्रहलोक, भुवलोक, नागलोक, स्वर्गलोक आणि स्वर्गलोकाजवळील शिवलोक या 7 लोकांमध्ये भ्रमण करत असतात. जे 7 लोक आहेत किंवा हे 7 घोडे आहेत, तर हे 7 घोडे रविवार, सोमवार, मंगळवार आणि शनिवारपर्यंत किंवा रविवारपर्यंत जेही दिवस येतात तर त्या 7 दिवसांचे प्रतीक म्हणून आज ओळखले जाते. आणि याच काळामध्ये उन्हाळासुद्धा लागतो, तर या काळामध्ये प्रचंड तापमानामध्ये वाढ होऊन गरमी निर्माण होते आणि याला आपण उन्हाळा म्हणतो. आणि त्यामुळे सूर्यदेवाची उपासना करून या दिवशी सर्व स्त्रिया उपवास करतात, त्यासोबतच उगवत्या सूर्याला अर्घ अर्पण करतात. आणि रथसप्तमीच्या दिवशी अंगणात तुळशी वृंदावनाजवळ रांगोळी काढून त्यावर एका पाटावर 7 घोड्यांच्या रथावर सूर्यदेवाची प्रतिमा काढली जाते. सूर्याला तांबडे गंध, तांबडी फुले अर्पित करतात, नैवेद्यात खीर ठेवतात आणि अंगणात गौऱ्या पेटवून त्यावर मातीच्या भांड्यात दूध घालून ते उतू घालतात. म्हणजेच हे या दिवसचे वैशिष्ट्य आहे. या दिवशी अंगणामध्ये चूल मांडून त्यावर मातीचं भांडं ठेवून त्यामध्ये दूध घोटलं जाते किंवा तापवलं जाते आणि जोपर्यंत ते उतू जात नाही तोपर्यंत ते दूध तापवलं जाते. आणि एकदा दूध उतू गेल्यानंतर तो जो प्रसाद बनतो किंवा जो नैवेद्य बनतो मग तो देवाला, सूर्यदेवाला अर्पण करून आपल्या घरातील लोकांना हा प्रसाद किंवा खीर म्हणून हा दिला जातो. तर अशा पद्धतीने रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू घालण्याचे खास वैशिष्ट्य आहे. तसेच या दिवशी रथसप्तमीची पूजा सुद्धा केली जाते. रथसप्तमीला अरुणोदयकाली स्नान करावे. अरुणोदयकाली म्हणजे जो सूर्योदयाची जी वेळ असते त्याआधी स्नान करावे आणि सूर्यदेवाची 12 नावे घेऊन सूर्यदेवाला नमस्कार करावा. रथसप्तमीचे पूजन खास सूर्यदेवाचे पूजन असल्यामुळे या दिवशी पाटावर आणि अंगणामध्ये किंवा आपल्या घरातील तुळशीजवळ हे पूजन मांडले जाते. पूजन घरात सुद्धा केले जाते, पण तुळशीजवळ पाटावर रथसप्तमीचे ज्याप्रमाणे 7 घोडे आणि सूर्यदेव आहे यांची प्रतिमा तयार केली जाते आणि त्या प्रतिमेला तांबड्या रंगाची फुले आणि तांबड्या रंगाचे कुंकू किंवा तांबड्या रंगाचं गंध वाहून सूर्यदेवाचे पूजन केले जाते. आणि खास प्रकारचा नैवेद्य या दिवशी सूर्यदेवाला अर्पण केला जातो. तो नैवेद्य म्हणजे उन्हामध्ये गौऱ्यावर मातीच्या भांड्यामध्ये जे दूध तापवले जाते, जे खीर तयार केली जाते, हा नैवेद्य या दिवशी सूर्यदेवाला दाखवला जातो. तसेच सूर्यदेवाला प्रार्थना करून आदित्य हृदय स्तोत्र, सूर्याष्टकम आणि सूर्यकवचम यापैकी कोणतेही स्तोत्र भक्तिभावाने म्हणून सूर्यदेवाची प्रार्थना केली जाते. अशा पद्धतीने रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची उपासना केली जाते आणि पूजन केले जाते. या दिवसाचे खास वैशिष्ट्य म्हणजे या दिवशी मातीच्या भांड्यामध्ये अंगणामध्ये दूध तापवलं जाते. आजकाल तर आपल्या किचनमध्येच गॅसवर हे दूध तापवले जाते आणि गॅसवरच दूध उतू घातले जाते. तर गॅसवर दूध उतू घाला किंवा अंगणामध्ये दूध उतू घाला, पण दूध या दिवशी का बरं उतू घालावं, तर या असं म्हणतात की या दिवशी दूध हे अग्निदेवाला अर्पण केले जाते. अग्निदेवाला का बरं अर्पण केले जाते, यामागे शास्त्रीय कारण आणि पौराणिक कारण दोन्ही आहे. पौराणिक कारणानुसार या दिवशी सूर्यदेव हे म्हणजेच उन्हाळ्याची सुरुवात होते, तर त्यामुळे सूर्यदेवाला उन्हापासून बचाव व्हावा सूर्यदेवाचा, तर त्यासाठी सूर्यदेवाला दूध हे थंड असतं, तर दुधाची साय जर आपण जखमीवर लावली तर त्यामुळे आपली जखम बरी होते, आपली जी त्वचा आहे ती मुलायम राहते. तर दुधाचे आणि साईचे खूप चांगले गुणधर्म आहे. तर त्यामुळेच या दिवशी दूध हे उतू घालून सूर्यदेवाला ज्याही उन्हामुळे जखमा होतात किंवा जेही चटके बसतात तर ते दूध औषधाचं काम करतात, म्हणून या दिवशी दूध हे अग्निदेवाला अर्पण केले जाते. तर शास्त्रीय कारण असं आहे की जर आपण हे उन्हामध्ये तापवलेलं दूध जर आपण पित असू तर ते आपल्या अंदरची जे अग्नी आहे तर त्या अग्नीला संतुलित करते आणि प्रत्येकाच्या आतमध्ये कफ, पित्त, वात हे जे दोष असतात तर ते दोष कंट्रोलमध्ये करतात. म्हणून उन्हामध्ये तापवलेलं रथसप्तमीच्या दिवशी जो काही प्रसाद बनतो किंवा जो काही नैवेद्यामध्ये हे दूध तापवले जाते नैवेद्यासाठी, तर हा जो प्रसाद असतो तो ग्रहण केल्यामुळे आपल्या अंदरमध्ये कफ, पित्त, वात हे दोष सुद्धा दूर होतात. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला बेल आयकॉनला प्रेस करून सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर कमेंट्स करून नक्की विचारा. पुढल्या व्हिडिओमध्ये रथसप्तमीची संपूर्ण कथा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रथसप्तमीचे महत्त्व, रथसप्तमी का साजरी केली जाते हे जाणून घेतलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये रथसप्तमीची कथा आणि रथसप्तमीचे बरेचसे काही जे आजच्या व्हिडिओमध्ये राहिलेले पॉईंट्स आहे ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की कव्हर करेल. म्हणून पुढल्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि इतर लोकांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. रथसप्तमीच्या पूजनाची संपूर्ण माहिती आणि शास्त्रोक्त माहिती पुढल्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.